महाराष्ट्रातील एक आगळे वेगळे दैवत म्हणून श्री निंबादैत्य नांदूर. अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील श्रीक्षेत्र नांदूर निंबादैत्य हे गाव या गावची ओळख अगदी रामायण कालापासून वेगळी आहे ती म्हणजे काय ते सविस्तर रीतीने जाणून घेऊया व बातमी आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून फॉरवर्ड करायला विसरू नका मित्रांनो. मी विजय शिवगजे ग्राउंड रिपोर्ट घेऊन येत आहे तर एक आगळ्या वेगळ्या बातमीचा. पाथर्डीपासून पूर्वेला चोवीस किलोमीटरवर भगवानगडाच्या पायथ्याशी असणारे हे गाव आपण भारतभर पाहतो. प्रत्येक गावात रामभक्त हनुमानाचे मंदिर आहे, मात्र हेच गाव येथे आहे ग्रामदैवत म्हणून श्री निंबादैत्य महाराज आहेत. तुम्ही म्हणताल हे कसे शक्य आहे, तर आपला विश्वास बसणार नाही मित्रांनो. मात्र या गावात कोणी प्रशासकीय अधिकारी जर बदलून येथे आलाच तर त्याचे सुद्धा टोपण नाव ठेवून लवकरात लवकर त्या अधिकाऱ्याला देखील वरिष्ठ पातळीवरून मागणी करून बदली करण्यात येते. या गावातील रामायण काळात राम वनवासात याच दंडकारण्यात आले असता सोबत हनुमान होते. त्यावेळी हा सर्व भाग दैत्यांचा होता. त्यावेळी हनुमान येथील जंगलातील फळे खाण्यासाठी तेथे जात नासधूस करत असल्याची माहिती दैत्याच्या कानावर पडली आणि हनुमंतास मज्जाव करण्यासाठी स्वतः दैत्य तेथे आले आणि हनुमंतास मज्जाव केला. त्यावेळी तेथे हनुमान व दैत्याचे घनघोर असे युद्ध झाले. त्यावेळी या युद्धात हनुमानाने दैत्याच्या संन्यास हतबल करून सोडले. ती घटना रामास कळली. त्यावेळी दैत्य राम राम करत विव्हळत असल्याची बातमी कळली आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र तेथे स्वतः आले असता दैत्य त्यांच्या नावाचा धावा करत असल्याचे ते तेथे दिसले. तेव्हा प्रभू रामचंद्र यांना कळले की हा दैत्य असून हा देखील माझा भक्त आहे. आणि तेव्हा प्रभू रामचंद्रांनी दैत्यास विचारणा केली, तुला काय वर मागायचा तो माग, मी देतो. तेव्हापासून हे गाव प्रभू रामचंद्र यांनी दैत्यास जहागिरी म्हणून दिले असल्याने या गावात हनुमान मंदिर नाही. तसेच या गावात कोणीही लिंबाच्या झाडाचे सरपण वापरत नाही अथवा लिंबाचे झाड देखील या ठिकाणी तोडत नाही. अनेक गावातील तरुण सैन्यात देखील दाखल आहेत आणि तसेच महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात सुद्धा याच ठिकाणाहून शिक्षक म्हणून महाराष्ट्रभर याच गावातील नोकरदार वर्ग असून अनेक पदावर येथील युवा वर्ग नोकरीनिमित्त बाहेरगावी आहे. परंतु या ठिकाणी पाडव्यानिमित्त येथे दैत्य महाराजांची यात्रा भरते. त्यावेळी राज्यासह परराज्यातून भाविक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दाखल होतात. तसेच राज्यातील कानाकोपऱ्यात या गावातील निंबादैत्य नांदूर या गावातील जो युवक नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं जो राज्याच्या बाहेर किंवा परराज्यात आहे, मात्र शुद्ध पंचमीला प्रतिपदेला पाडवा या दिवशी या ठिकाणी तो आपल्या गावात उपस्थित असतो. तर या गावात आणखी मारुती कंपनीची कुठलीही वस्तू देखील चालत नाही याचे मूर्तिमंत उदाहरण देखील येथील लोकांनी सांगितले आहे. मारुती कंपनीची चार चाकी, शेतातील पाईपलाईनचे पाईप, खते, बियाणे, अन्य कुठल्याही वस्तू हे ग्रामस्थ स्वीकारत नसल्याचे यावेळी अनेकांनी सांगितले. आज या ठिकाणी महिन्यातील दुसरा व चौथा शनिवार येथे संपूर्ण गाव, महिला, मुले, लोक या ठिकाणी मोठ्या गुण्यागोविंदाने निंबादैत्यासमोर जमा होतात व या ठिकाणी महाराजांची पालखी काढून या ठिकाणी आरतीचे नियोजन असते. तसेच या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने संपूर्ण गाव उपस्थित राहतो. नंतर महाप्रसादाचे आयोजन करून महाप्रसाद दिला जातो. यावेळी संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर सुभाषजी देशमुख, खरवंडी येथील कापड व्यावसायिक प्रकाश कटारिया व चंद्रकांत कटारिया, संजय महाराज व्यवहारे, श्रीकांत महाजन सह संपूर्ण ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहात Indian news twenty four. Cameraman Shrikant महाजनसह महाराष्ट्र प्रतिनिधी विजय शिवगजे यांनी घेतलेला हा खास ग्राउंड रिपोर्ट. आवडल्यास लाईक करा, फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा मित्रा.
न्यूज ट्वेंटी फोरच्या माध्यमातून एक प्रयत्न केला जातोय, तो मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आज नांदूर निंबादैत्य या ठिकाणी महाआरतीसाठी आलो होतो आणि आज या ठिकाणी मी पाहतो तर महाआरती झाल्याच्या नंतर गावात फुलबंद आमंत्रण असतं आणि प्रत्येक वेळी म्हणजे ज्या ज्या शनिवारी आरती असते त्या शनिवारी या गावातील लोक, या गावातीलच नाही तर परगावातील लोक देखील या ठिकाणी येऊन अन्नदान करतात आणि आज अन्नदानाचे या ठिकाणी पंगत चालू आहे, ती मी कॅमेरामनला सांगतोय की ती पण दाखवण्याचा प्रयत्न करा. आणि आपण पाहताय याच ठिकाणी सर्व नांदूर निंबादैत्य आणि परिसरातील महिला, लहान मुलं देखील या अन्नदानाचा लाभ घेताना दिसत आहे. महाराष्ट्रातील हे एक आगळं वेगळं ठिकाण आहे. जर आपण आमच्या चॅनलवर असाल आणि जर आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच अहमदनगर जिल्ह्यातील नांदूर निंबादैत्य या गावी येऊन दैत्याचं दर्शन घेऊन हे अनोखं क्षेत्र आहे, हे या ठिकाणी यायला विसरू नका. कॅमेरामनसह मी अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी विजय शिवगजे.